नमस्कार मंडळी, the current अफेअर्सच्या पुढच्या भागात तुमचं स्वागत आहे. आजच्या एपिसोडमध्ये आपण whatsapp किंवा meta यांची जी हायकोर्टात केस चालू आहे, दिल्ली हायकोर्टात, त्याबद्दल बोलणार आहोत. हो ना जितेंद्र?
होय, नक्कीच. मजेदार केस आहे, आपण बोलूच त्याविषयी.
Whatsapp तर आपल्याला सर्व परिचित आहेच, म्हणजे whatsapp शिवाय आयुष्य आपण कल्पनाही करू शकत नाही आता. तर व्हॉट्सॲपची मालकी आहे meta कंपनीकडे. तर जितेंद्र, या केसची सुरुवात कुठून झाली, कशी झाली ते आम्हाला सांग ना.
हो, तर भारतामध्ये हा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी ऍक्ट दोन हजार साली आलेला आहे आणि त्या ऍक्टच्या अंडर म्हणजे त्या ऍक्टच्या प्रमाणे काही rules, काही नियम लागू केले जातात. तर दोन हजार एकवीस साली नवीन नियम लागू करण्यात आले. तर गव्हर्नमेंटने ह्या गोष्टीचा म्हणजे विशेषतः ही जी मिनिस्ट्री आहे इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, त्यांनी या गोष्टीची दखल घेतली की आता डिजिटल मीडिया आणि हे जे सगळे सोशल मीडियाचे प्लॅटफॉर्म आहेत, whatsapp आहे किंवा facebook आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आता इतक्या सर्व प्रचलित झालेल्या आहेत. तर काहीतरी आता नियम की त्याच्यात बातमी कशा रीतीने दिली जाईल, ती लोकांपर्यंत कशी पोचवली जाईल, ह्या सगळ्या गोष्टींची त्यांनी दखल घेऊन एक नवीन नियम प्रणाली लागू केलेली आहे. आणि त्यातल्या काही तरतुदी ह्या meta आणि whatsapp, म्हणजे meta ही पेरेंट company, तर त्यांना ह्या तरतुदी अडचणीच्या वाटतायत आणि म्हणून पूर्णतः हे जे नवीन आलेले नियम आहेत हे लागू होऊ नयेत किंवा त्यातल्या ज्या अडचणीच्या तरतुदी आहेत त्या लागू होऊ नयेत अशा स्वरूपाची याचिका घेऊन ही company दिल्ली हायकोर्टात गेलेली आहे.
तू जे म्हणालास की दोन तरतुदींमुळे तक्रार केली आहे meta कंपनीने, तर त्या कोणत्या तरतुदी आहेत सांग ना.
हो, तर ते जे नियम लागू केले तर त्याच्यात दोन किंवा तीन ज्या गोष्टी आहेत त्या त्यांना अडचणीच्या वाटतायत. एक म्हणजे की काही विशिष्ट प्रकारचा जो मेसेज पाठवला जाईल लोकांपर्यंत, तर त्याचा रेकॉर्ड त्या कंपनीने एकशे ऐंशी दिवस ठेवला पाहिजे नीट जपून, ही एक अट आहे. आणि अर्थात त्याला काही उप नियम आहेत की कुठल्या टाईपचा रेकॉर्ड, कुठल्या प्रकारचे मेसेज वगैरे वगैरे. पण ही एक त्यांना अडचणीची बाब वाटते की एकशे ऐंशी दिवस तो रेकॉर्ड ठेवला गेला पाहिजे. आणि दुसरं म्हणजे की ह्या ज्या गव्हर्नमेंटच्या ज्या चौकशी यंत्रणा जी आहे तर त्याच्यात वेगवेगळी डिपार्टमेंट्स गव्हर्नमेंटची त्याच्यात येऊ शकतात. तर त्यांनी एका त्यांनी जर अशी त्यांना विनंती केली किंवा ऑर्डर दिली असंही आपण म्हणू शकतो की बाबा कुठल्या युजरने ही इन्फॉर्मेशन पहिल्यांदा सुरू केली एखाद्या केसमध्ये, तर तो सांगण्याचा ते सांगणं बंधनकारक राहील ह्या कंपनीवर.
तर अशा प्रकारच्या दोन तरतुदी आहेत, तर त्याच्या विरुद्ध ही धाव घेतली गेलेली आहे कोर्टामध्ये.
हा, ओके. या केसमध्ये मेटाचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांना आवडेल की त्यांचे जे सगळे युजर्स आहेत किंवा ग्राहक आहेत असंही आपण म्हणू शकतो, की त्यांची त्यांची इन्फॉर्मेशन आणि त्याची गुप्तता ही बाळगणं, म्हणजे सगळी प्रायव्हेट इन्फॉर्मेशन ही सिक्युअर राहणं, प्रायव्हेट राहणं, कॉन्फिडेन्शियल राहणं, गुप्त राहणं, थोडक्यात सांगायचं तर हे त्यांच्या दृष्टीने खूप आवश्यक आहे. आणि एका दृष्टीने त्या टाईपचं आश्वासन आम्ही सर्व ग्राहकांना दिलेलं आहे. आणि कोण नेमका युजर होता, कोणी पोस्ट दिली, अशा प्रकारची जर इन्फॉर्मेशन जर गव्हर्नमेंटच्या चौकशी यंत्रणेकडे जर पोचली गेली तर कदाचित ही जी गुप्तता, गुप्ततेचा जो करार एक इनडायरेक्टली केलेला आहे ग्राहकांबरोबर meta company ने किंवा व्हॉट्सॲपने, त्यांचे जे काही वेगवेगळी प्लॅटफॉर्म्स आहेत त्यांनी, तर त्याचा भंग होईल अशी भीती त्यांना वाटते. गुप्तता जी आहे की कोण त्यांचे नेमके ग्राहक आहेत, कोणी कुठला मेसेज कोणाला दिलेला आहे, अशा प्रकारची गुप्तता बाळगली जावी अशी अपेक्षा meta company ची आहे आणि त्या प्रकारची धाव त्यांनी कोर्टात घेतलेली आहे.
पण मग गव्हर्नमेंटचं काय म्हणणं आहे या बाबतीत, या सगळ्या केसमध्ये?
हो, गव्हर्नमेंटचाही मुद्दा खूप महत्वाचा आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की कधी कधी अशी काही अनिवार्य परिस्थिती येऊ शकते की ज्याच्यात हे जरुरीचं होतं की नेमकी पोस्ट सुरू कोणी केली. कारण मग होतं काय की पोस्ट एकदा सुरू झाली ती हजारो लोकांपर्यंत, कधी कधी लाखो लोकांपर्यंत, कधी कधी करोडो लोकांपर्यंत सुद्धा पोहोचते आणि ती एकाकडनं दुसऱ्याकडे जाते आणि हजारो लोकांकडनं इतर हजारो लोकांकडे जाते. तो हा जो सगळा फ्लो आहे तर त्याच्यात ती आयडेंटिटी निघून जाण्याची शक्यता आहे की कोणी ही सुरुवात केलं तर तो अधिकार महत्वाचा आहे असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे. ही एक बाजू झाली. त्याचप्रमाणे जर गुप्तता, युजरची गुप्तता किंवा युजरचे हितसंबंध आम्ही पूर्णपणे जपतो असं जर समजा Whatsapp, meta वगैरे सारख्या कंपन्यांना म्हणायचं असेल तर गव्हर्नमेंटनेही असा एक एक मुद्दा असा मांडलेला आहे की सर्व बाबतीत ते हेही करत नाहीयेत. म्हणजे उद्या डिस्प्यूट रिझोल्युशन ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, किंवा कस्टमरला, ग्राहकांना जर काही तक्रार असेल तर त्याची तक्रार निवारणाची जी सोय आहे ती जितक्या चांगल्या रीतीने केली गेली पाहिजे ती केली गेली नाहीये, असाही गव्हर्नमेंटचा एक वेगळा मुद्दा आहे. म्हणजे गुप्ततेविषयी त्यांची जी रिक्वायरमेंट आहे हा मुद्दा वेगळा आहे आणि ग्राहकांचे अधिकार जे जपले गेले पाहिजेत हा एक वेगळा मुद्दा आहे. तर गव्हर्नमेंटचे हे दोन मुद्दे आहेत.
गव्हर्नमेंटचं जे म्हणणं आहे त्याबद्दल काय वाटतंय तुला?
मला तरी त्याच्यात चांगलाच दम वाटतोय, कारण दोन गोष्टी असतात त्याच्यात. कधी कधी कंपन्यांचं म्हणणं असं पडतं की गव्हर्नमेंटचे जर अधिकार वाढत गेले अशा प्रकारच्या कायद्याच्या तरतुदीमुळे तर एक प्रकारचा त्रास गव्हर्नमेंट देऊ शकतं कंपन्यांना, ही त्यांना नेहमी भीती असते. आणि युजर डेटा जर उघडकीस आला तर तेही चांगलं नाही असंही त्यांचं म्हणणं आहे. पण तरी सुद्धा ही एक बाजू झाली. दुसरी बाजू अशी आहे की जर कोणी दंगे निर्माण कर होतील, दोन ग्रुप्समध्ये तेढ वाढेल समाजात, किंवा अक्षरशः धादांत खोटं असं जे म्हटलं जाईल अशा काही गोष्टी जर पसरवल्या गेल्या, अफवा, आणि त्याच्यावर विश्वास ठेवून जर काही काही लोकांनी काही गोष्टी करणं सुरुवात केलं की जी समाजाच्या दृष्टीने ज्या घातक आहेत, ह्या सगळ्या गोष्टी गंभीर आहेत. आणि म्हणून की अशा प्रकारचं गैरवर्तन किंवा चावटपणा हा जर कोणी करत असेल आणि तर हा नेमका कोणी केला ह्याची चौकशी होणं आणि ते नीट ठरणं की नेमकं हे कोणी केलं, दुष्कृत्यच आपण ह्याला म्हणू शकतो एक प्रकारे, तर हे कोणी केलं ह्याचा तपास नीट होणं आणि अशा व्यक्ती विरुद्ध जी काही कायदेशीर तरतूद आहे त्याप्रमाणे काही ऍक्शन घेतली जाणं गव्हर्नमेंटतर्फे हे अत्यंत महत्वाचं आहे आणि हे पटणार आहे. कारण अशा प्रकारच्या घटना आपण बघितलेल्या आहेत, आपल्याच देशात नाही इतर देशात सुद्धा अशा प्रकारच्या घटना होताना आपण बघितलेल्या आहेत. त्यामुळे ही जी गव्हर्नमेंटची एक रिक्वायरमेंट आहे ही पटण्यासारखी मला तरी वाटते.
ओके, बरोबर आहे, मलाही तसंच वाटतंय. European commission किंवा युएसएचे कायदे असतात तर त्याप्रमाणेच आपल्या गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे का, का काही वेगळं आहे अजून?
आपल्या गव्हर्नमेंटचं असं म्हणणं आहे की युरोपियन पार्लमेंट त्यांनी डिजिटल सर्व्हिसेस ऍक्ट नावाचा एक कायदा मंजूर केलेला आहे आणि ह्या कायद्यात ज्या तरतुदी आहेत आणि मी सुद्धा त्यातला काही भाग वाचण्याचा प्रयत्न केला तर आर्टिकल आठ, नऊ आणि दहा मला वाटतं अशी तीन आर्टिकल्स आहेत. तर त्या आर्टिकल्समध्ये European commission म्हणून एक एजन्सी त्यांना अधिकार दिले जातील आणि मोठे जे प्लॅटफॉर्म्स आहेत जे जागतिक स्तरावर सर्वांना माहितीचे आहेत, लोक नियमितपणे वापरतात, तर अशा प्रकारचे जे प्लॅटफॉर्म्स आहेत किंवा डिजिटल मीडिया आहे तर त्याच्यात काही समजा गैरवर्तनासारख्या गोष्टी जर आढळून आल्या तर त्याच्यावर काही कारवाई करण्याचे अधिकार त्या युरोपियन कमिशनला दिलेले आहेत या कायद्यामध्ये. आणि त्या त्या कायद्यांचं स्व म्हणजे त्या अधिकारांचं स्वरूप असं आहे की एक म्हणजे राईट ऑफ इन्फॉर्मेशन हाही तिथे नमूद केलेला आहे. आर्टिकल जे ज्या रीतीने ते लिहिलं गेलेलं आहे त्यातनं तरी असं असं प्रदर्शित होत आहे की ते European commission आहे ते विचारू शकतील डिजिटल मीडियाला किंवा या प्लॅटफॉर्म्सना की एखादी गैर पोस्ट कोणी बाबा केली तर ती माहिती आम्हाला तुम्ही कळवली पाहिजे. आणि दुसरं म्हणजे की हे जे सर्व मीडिया आहेत तर त्यांनी सेल्फ रेग्युलेटिंग अशी एक यंत्रणा उभी केली पाहिजे.
ती अशी पाहिजे की त्यांनी स्वतः काही ऑडिट त्याचं करून घेतलं पाहिजे आणि त्यांच्याकडे पुरेशा गोष्टींचा विचार केलेला आहे की कोणी काही चुकीची माहिती देत असेल आणि ग्राहकांनी जर निदर्शनास आली आणि ते जर त्यांनी त्या डिजिटल मीडियापर्यंत पोहोचवली की बाबा काही चुकीची माहिती आमच्यापर्यंत पोहोचतीये, तर त्याच्यावरही त्यांनी कारवाई केली पाहिजे. अशा प्रकारच्या तरतुदी या आर्टिकल आठ, नऊ, दहा यातली मला वाटतं दोन कुठली तरी आर्टिकल आहे त्याच्यात अशा प्रकारची तरतूद केली गेलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बरोबर आहे, इंडियन गव्हर्नमेंटचं जे म्हणणं आहे ते ह्या कायद्याच्या अनुसारच आहे.
ओके, तर ही केस अजून दिल्ली कोर्टातच आहे ना, दिल्ली हायकोर्टात? तर त्याच्यात काही अजून पुढे घटना घडल्या आहेत का अजून आपल्याला वाट बघायला लागेल?
मला वाटतं आपल्याला थांबायला लागेल आणि हा मॅटर इतका गंभीर आहे की मला असं वाटतं की निर्णय जरी काही लागला, समजा मेटाच्या बाजूने निर्णय लागला तरी मला असं वाटतं की इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी मिनिस्ट्री जी आहे आपली ती सुप्रीम कोर्टात धाव घेण्याची शक्यता आहे, किंवा ते गव्हर्नमेंटच्या बाजूने लागलं तर meta सुद्धा सुप्रीम कोर्टापर्यंत हा मॅटर नेण्याची शक्यता आहे.
हम्म. हम्म. बर.
तर मला वाटतं की हे एक चांगलं द्वंद्वयुद्ध आहे, हे रंगेल अजून असं वाटतंय आणि आपल्याला थोडी वाट बघायला लागेल. केव्हा काही नवीन घटना घडतील तर तो अपडेटही आपण जरूर आपण देऊया आपल्या प्लॅटफॉर्मतर्फे.
नक्कीच. तर मंडळी, हा होता अपडेट Whatsapp, meta आणि दिल्ली हायकोर्टात चाललेली केस याबद्दल. तर त्याच्यात अजून काही घटना घडल्या तर आम्ही अर्थात अपडेट घेऊन येऊ. पुढचे अपडेट्स तुम्हाला कळण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.